प्रत्येक वेळी मीडियाने आम्हाला समाजाच्या बाजूने चांगली भूमिका मांडल्यामुळे प्रशासनाने आम्हाला आज बारा पॉईंट बारा एकटर जागा दिलेली आहे म्हणजे पाच स्थानी समाजासाठी उपलब्ध करून दिले आहेत त्यात मीडियाचा खूप मोठा हात आहे मी त्यांचे प्रथमता समाजाच्या वतीने धन्यवाद देतो ॲक्च्युली एक व्यक्ती असा आहे की प्रत्येक वेळी प्रशासनावर दबाव आणून समाजाला वेठीस धरून प्रशासन पण एक आंदोलनं उपासणं करत असतो आता आम्हाला मिळूनसुद्धा ती खाणी खाता येत नाही याचं कारण मूळ कारण तो व्यक्ती आहे आणि त्याने ज्या आता मधी निवेदनं दिली विरुद्धच आम्ही आत्ता निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे की तो प्रशासन अधिकाऱ्यांची नाहक बदनामी करत आहे आणि समाजाची सुद्धा त्यात बदनामी होत आहे म्हणून आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे आपण कॉपी देतोच समाजाला व्यक्तीच धरतोय ना समाजाला बाबा मिळालंच नाही आहे आम्हाला मिळालेलं आहे आम्हाला पाच खाणी मिळालेले आहेत पण हाच व्यक्ती गे कोर्टात गेल्या म्हणजे समाजा समाजाचा पाच प्लॉट मिळाले होते त्यापैकी दोन प्लॉट निलावायला निघाले त्यातला एक प्लॉट मी घेतला होता एक प्लॉट त्यांनी घेतला होता पण बाबा समाजाबरोबर मला राहिलं गेलं पाहिजे समाजातले व्यक्ती म्हणले बाबा तुम्ही सगळेजण आपण मिळून खाऊ त्यावेळी मी माघारी घेतली त्यात अपडेट सादर केलं कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये की बाबा मी निलावात काय भाग घेत नाही मी पारंपरिक व्यवसाय समाजाबरोबर राहायला तयार आहे त्यांना पण आम्ही समजून सांगितलं की बाबा आपण सगळ्यांबरोबर राहू समाजातील सगळ्या व्यक्तींना त्याचा फायदा होऊ द्यात म्हणून त्यांना सांगितलं होतं पण त्यांनी का ते काय केस विड्रॉल माघारी करून घेतली नाही त्यामुळं ते जे आम्हाला पाच प्लॉट मिळाले त्या आजपर्यंत हायकोर्टाचा स्टे असल्यामुळे त्याचा उपयोग आम्हाला घेतला आला नाही त्या दरम्यान शासनाने प्रशासनाने आता निलावात काढलेल्या काही खाणींना तात्पुरते परवाने दिले होते ते कशा पद्धतीने दिले होते त्यांनी पंधरा टक्के रक्कम भरली होती आगाऊ रॉयल्टीची तर त्या रॉयल्टीच्या अगेन्स्ट पर्यावरणाची मंजुरी त्यांना नाही ना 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 मिळाली म्हणून शासनाने त्यांच्या नियमाच्या नियमा अधिकारा त्यांना तात्पुरते परवाने दिले त्यांच्या परवाना संपल्यावर आम्ही पंधरा नंबर प्लॉट नंबर पंधरामध्ये ॲप्लिकेशन केलं सोसायटीच्या नावाने प्रशासननं आम्हाला ते पंधरा प्लॉटमध्ये पस्तीसशे बराचं हे परमिट तात्पुरता परवाना दिला त्याच दरम्यान त्याच्याच नातेवाईकांनी आठ हजार प्राचं एका व्यक्तीने टाकलं होतं तर आठ हजार ब्रासला न देता प्रशासननं बाबा स समाजातील स गरीब घटकांना त्याचा मिळावा फायदा म्हणून पस्तीसशे ब्रासला दिला तर हा ब्रादरांनी परत त्या आमच्या आमच्याविरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल केली पण न्यायप्रविष्ट बाबा असल्याने स न्या न्यायालयाने त्याचा योग्य अक्कल घेऊन ती केस निकालीत काढण्यात आली बरं ती निकालीत काढण्यात आली म्हणून त्यांनी आता परत आंदोलनाचा विषय घेतला का तर त्याला परमिट देत नाही त्याला पर्यावरणाची मंजुरी आल्यानंतर ज दोन हजार बावीस तेवीसला त्याच्यानंतर ते त्याला पाच परमिट सोडण्यात आले तीन परमिट त्यात त्याने एकाही व्यक्तीला समाजात कुठलंही घेतलं नाही आणि ज्या पोरांना घेतलं तर त्यांना एका आत तुमचं मुलं हे संपलेलं आहे तुम्ही इथनं बाहेर वाम आणि त्यांचे पैसे आहेत ते बोलत आमची हेमंत हे म्हणलं आहे तर त्या पोराने सुद्धा काम करून दिलं नाही असे कुठल्याही व्यक्तीला घेऊन तो सामान काम करत नाही प्रत्येक वेळी फक्त समाजाचाच वापर करून त्यांनी हे केलेला आहे कोण आहे कोण महाराष्ट्र राज्य वाडार समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ नवळे आम्ही गेली दहा पंधरा वर्षे ह्या खाण्याच्या संदर्भात आमच्या खाणी बंद झाल्यापासून आम्ही झगडतो ज्या ज्या वेळेला फायदा होईल त्या वेळेला हे नाही दिलीप कुराड यांनी आमच्याबरोबर फायद्यापुरता राहिला फायदा संपला की बाजूला तिथं आत्मदन करू तिथं उपोषणला बसू हाच उद्योग केला त्यांनी आतापर्यंत गरीबांची व्याख्या सांगतोय गरीब हे कशानं ह्याच्याकडे फॉर्च्युनर गाड्या आहेत इनोआ आहेत ह्याच्याकडं चार चार क्रेशर आहेत ही कशावर नाही गरीब ह्याची गरिबांची व्याख्या त्यांनी सांगावी समाजास शासनाला सांगावं आणि ह्याची चौकशी व्हावी पाच नंबर ह्याच्याकडे गाड्या नंबर पाच नंबरच्या गाड्या सगळ्या मा आमदारजण आहेत कुणाच्या खासदारजण आहेत तर ह्याची पाच नंबर सगळ्या गाड्या पाच नंबरच्या आहेत ही नंबर खरे आहेत का आहेत चौकशी करावी आणि ह्याला कसे नंबर मिळाले हे चव आहे ह्यांनी बारा पॉईंट बा पाच आम्हाला शासनानं दिलेलं ते नेलावत दोन प्लॅट बोलला आणि आमच्या पोटावर पाय आणला आम्ही त्याच्या संदर्भात कोर्टात गेलो अजून कोर्टात केस आहे एक नंबर प्लॅट चार नंबरमध्ये यांनी धुरळा केला नुसता दिवसात रात्रीसुद्धा यांनी चालवलं क्रेशर घडी मशीन चालवली आणि ह्या समाजाला वेटीस धरलं त्यांनी आज म्हणतो महिला काल आणलेल्या बचत गटाच्या म्हणून आणल्या मिटिंग आहे म्हणून सांगून आणली आहे आणि त्याला कलेक्टर त्याला मिटिंगला बोलावं म्हणून सांगितलं अशा बोलून महिला घेऊन आला घरातल्याच महिला दुसरी बुनीसुद्धा नाहीत आमच्या आज एवढे सगळे समाजाची लोकं आले ती त्यांनी सांगावं की बाबा सांगा हो ही खो आहे का आहे ते प्रशासनाची आणि समाजाची बदनामी हा म्हणून व्यक्ती करतो हो ह्याचा स्वार्थ साधण्यासाठी फक्त हा उद्योग चाललेला आहे म्हणून आम्ही निवेदन दिलं आम्हीसुद्धा त्यांच्याबरोब होतो आमच्यावरती होते इतक्या लढा दिला आम्ही सगळं मिळवले आमचं मत काय आता मिळालं तर आपण सगळे मिळून खाऊ ना समाजातील जे गरीब घटके त्यांना त्याला प्राधान्य मिळालं पाहिजे ना पण त्या व्यक्तीला सगळं स्वतःलाच हवं आहे त्यांनी परमिट तीन चार परमिट मिळाली त्याची परमिटचं त्यांनी किती लोकांना घेतली त्यांनी सिद्ध करून दाखवू सर कसं आहे आज तुम्ही आणि आम्ही काही हे नाही आहे तुम्ही प्रशासनाला त्याची सगळी माहिती घेऊ शकता ॲक्च्युली त्यांनी काय पर्यावरणाची आट उठवली नाही पर्यावरणाच्या आट उठवण्यासाठी महाराष्ट्र राजवटार संघ हा जो महाराष्ट्र म्हणजे हे त्याच्या सगळ्या सदस्यांनी तिथं ॲप्लिकेशन केलं त्यात चार ॲप्लिकेंट म्हणून पिटिशनर म्हणून चार जणांची नावं दिली एव्हन दिलीप कुराणींचं नाव आहे पवार काय त्यांचं नाव शिवाजी पवार म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातला एक एक माणूस प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं पाठवला हा संघटनेचा विषय होता म्हणून न्यायालयानं त्याच्यावर स्थगिती दिली स्थगिती दिल्यानंतर प्रथमतः चार नंबर प्लॉट हा निलावत गेला नव्हता तर तिथं जागा शिल्लक असल्यामुळे हिनं ॲप्लिकेशन केलं की मी ॲप्लिकेंट आहे मलाच परमिट मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी परमिट स्वतः घेतली त्या दरम्यान दोन हेक्टरचा तो प्लॉट आहे त्या दरम्यान एक प्लॉट एक हेक्टर एक शिल्लक राहिलं होतं त्यात महाराजांनी बाबा राजांनी मला सांगितलं की बाबा तू समाजातल्या लोकांना घेऊन तिथं कर म्हणून मी ती सोसायटीवर ॲप्लिकेशन केलं ॲप्लिकेशन केल्यावर मला मिळालं त्यात मी पंधराजणं सभासद ही घेतली आमच्या समाजातली आणि परत तो आमचा विषय जो आला की बाबा किती मग असे घ्यायचे मग त्यात नऊजणं आम्ही आमच्या समाजातली इंदिरानगर परिसरातली नऊ जणं तिथं त्यांच्यात घ्यायचं गाठली त्यांना आम्ही पैसे पण दिले जे रॉयल्टीचे चलन भरावं लागतं ते पैसे आम्ही तिथं त्यांना दिले एका महिन्याच्या त्या मुलांना ते म्हणले की बाबा हे संपलेलं आहे तुमचे तुम्ही जेवढे पैसे दिले तेवढं तुम्ही उत्खनन केलं आहे जर काय तुम्हाला आता तुम्ही बंद करा मग त्या दरम्यान माझे त्याचे वादेवा झाले अहो तुम्ही म्हणलं परमिट आहे मोजणी आल्यावर बघू आपण त्याचा काय हिशोबाही ते त्या त्याप्रमाणे करता येईल ना तुम्ही त्या पोरांना करू द्या त्यांनी त्या मुलांना करून देत तिथून पुढे नंतर त्यांचं परमिट संपलं सहा महिने त्यांनी परमिट रिन्युअलसाठी अर्ज केला त्यांना ते परमिट मिळालं परत नंतर माझ्या सोसायटीने मी परत अर्ज केला तर ह्या दरम्यान त्यांनी अर्ज केला की बाबा हा मी हे मलाच कोर्टानं दिलेला आहे बाकी कोणाला तुम्ही समाजातल्या कुठल्याही व्यक्तीला माझी परमान देऊ नये ते पत्र त्यांनी स्वतः पत्र दिलं त्यामुळे मला त्या ते चार बीमध्ये मिळालं नाही नंतर प्रशासनचा निर्णय झाला ज्यांनी निलावात पैसे भरलेले पंधरा टक्के रक्कम त्या न्या निलावधारकांना त्यांनी सांगितले की मी तुम्हाला तात्पुरते परवाने देतो मग त्यात गिजरे स्टोन प्रेशरवाल्यांनी पंधरा नंबर प्लॉट घेतला होता परत श्रीगणेश कंट्रेक्शनने बारा नंबरचा प्लॉट घेतला आणि सात नंबरला रणजित सावंत यांनी प्लॉट तात्पुरते परवाने घेतले त्यात गिजरे स्टोन प्रेशरचा परवाना संपल्यानंतर आम्ही आम्हाला तर परवान पर्यावरणाच्या आठ लागत नाही त्यामुळं आम्ही तिथं ॲप्लिकेशन केली सोसायटी की के। बाबा आम्हाला द्या पर्यावरणाचं आम्हाला नाही लागत त्या तिथं आम्हाला खांद्या आम्ही पस्तीसशे प्राद्य केले त्या दरम्यान त्याच्याच नातेवाईकांनी त्याच्या भाषांना तिथं आठ हजार मागणी केली पण प्रशासननं चांगला विचार करून आम्हाला सहकार्य करून तो आम्हाला सोसायटीवर हे दिलं बस प्रशासनच्या विरोधात त्या माणसाने परत कोर्टात घातले मग प्रत्येक वेळी कोर्ट आणि आंदोलनं करतो असाच धमका देऊन घेतो मग त्यांना तीन परमिट मिळाले त्यांनी कुठं घेतलं समाजात एका व्यक्तीला त्यांनी घेतलं त्यांनी उभं करावं की तो व्यक्ती माझ्याबरोबर आहे त्यांना आरोप करणं हे सोपं असतं काहीतरी बिनमुळाचे आरोप करायला त्यांनी पुरावे सादर करावे ते नर काय टेस्ट कुठले करायचे म्हणले तर प्रथम तर त्यांनी स्वतःची काढून घ्यायला की त्यांनी काय केलेलं आहे त्यांनी साहेब की स्वतः मी सुद्धा अजून पैसे द्यायला नाही नाही साहेब कसं असतं तुम्हाला सांगू रॉयल्टीचे पैसे भरणं त्यांना फुकट हवं आहे ज्या आम्हाला समाजाला दोनशे प्राजची रॉयल्टी माफ आहे त्यांचं मत आहे की ते सगळं आम्हाला फ्री पाहिजे हे दहा पंधरा जणांचं ओळखपत्र घेणार त्या पंधरा जणू तीस तीन हजार प्रॉजचं त्यांना फुकट खायचं आहे तसं आम्हाला नको शासनाचा पण फायदा झाला पाहिजे आणि आमचा पण फायदा आम्ही शासनाला रॉयल्टी भरलेली आहे आज पस्तीसशे प्राजचे आम्ही चोवीस लाख रुपये भरलेले ते त्यांना बघवलं नाही आणि बरं आम्ही एकट्यानं भरले ना आम्ही वीस जणांनी काढून कॉन्ट्रीब्युशन जेवढे काही येते तेवढे काढून आम्ही भरलेले म्हणजे ह्या चुकीचं सर कुठलाही अधिकारी पैसे घेत नाही आमच्या हा आरोप पूर्णपणे सॉरी हे त्यांना काहीतरी आमच्यावर आरोप करायचे म्हणून त्यांनी ते केलं ते गिजरे गोळा करतात मी करतो काही संबंध नाही त्यांनी पुरावे सगळं दाखल करावं तसं बरं सांगितलं की पंधरा टक्के रक्कम त्या निलावधारकांनी भरली ते ते तीन वर्ष झाले पैसे शासनाकडे अडकले होते त्यात सगळ्या परवानगी झाल्या तर पर्यावरणाची परवानगी एन एन जी टीने हे केलेलं आहे त्यामुळे त्यांना मिळालं नाही परवानगी त्यामुळे शासनाने काय निर्णय घेतला की बाबा त्यांच्या अधिकारात त्यांना तात्पुरते परवानगी देत आहेत मग त्यांनी पंधरा टक्के जी भरलेली ते त्यांनी त्या कॅल्क्युलेशन करून कुणाला दहा महिन्याची मदत दिली कुणाला बारा महिने कुणाला तेरा जसे पैसे त्यांच्या त्या प्लॉटला भरले असतील प्रमाणात मदत दिली आज त्या तिन्ही प्लॉटची मदत संपलेली आहे आता ते ॲक्च्युली ह्या संघटनेवरच त्यांनी आत्तापर्यंत आंदोलनं हायकोर्टात सुप्रीम कोर्टात ह्या संघटनेच्याद्वारेच आहे ह्या पत्राचा वापर आम्ही त्यांच्याबरोबर होतोच की आम्ही होतोच आम्ही काय मंत्रालयापर्यंत आम्ही आत्मदानासाठी गेलो मी अध्यक्ष हे आत्मदानासाठी आम्ही ती त्यांच्याबरोबर सगळीकडे होतो पण ज्यावेळी मिळाली की चार भाकरी चार तुकडे गेले पाहिजेत ना तर आखी जर भाकरी खात असेल तर आम्ही तुमच्यावर कसे राहू आम्ही तुम्हाला नेते कसे मानू आम्ही आहे आम्हाला नेते मानू आज सगळी सुशिक्षित आहेत म्हणजे थोडंफार काय वेळा लोकांना कळतं की बाबा काय केलं पाहिजे आणि कुणावर जायला पाहिजे आम्ही जर पाहिजे ते म्हणतात की अध्यक्षांनी घेतलं तर अध्यक्षांनी कुठली खान घेतली दाखवून द्यावं सगळ्यांना मिळाली पण मला खाण मिळाली मी अध्यक्ष असून म्हणजे आज पण कुणालाच नाही मिळाली एक वस्तूही साहेब मी तिथं लिलावात भाग घेतलेला होता मला मिळाली होती ते पंधरा नंबरमध्ये पाठ होतं तेवढंच मी चाललं नंतर जे समाजाला मिळालं त्यात मी समाजाचे वीस जणं घेऊन काम करतो आत्ता आज पोरं ते सगळी जे बेरोजगार नको ते उद्योग करत होते आज ते रोजगाराला लागले असेच आज आमच्या प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती तिथं काम करावं अशी आमची अपेक्षा आहे आणि शासनानं आम्हाला दिले मग आम्ही शासनाच्या विरुद्ध का भांडू शासनाची आम्ही बदनामी का करू शासन पैसे घेते शासनाने पैसे घेतले कुठले घेतले रॉयल्टीचे पैसे घेतले शेवटी शासनसुद्धा चाललं पाहिजे ना बिना रॉयल्टीचं समजा मला दोनशे त्रास आहे मग माझ्या हजारो आहेत लोकं मग हजार दोन हजार म्हणजे असं उत्खनन होतच नाही म्हणजे दरवर्षी मी कोकणच खाणार का त्यांचा हेतू तोच आहे तो दरवर्षी त्यांना पुकड खायचं आहे आम्हाला नाही खायचं आम्हाला शासनाला सुद्धा पैसे भरायचे आणि आमचं रोजीरोटीचा पण प्रश्न सुटला पाहिजे आमचं म्हणणं तसं नाही आहे आम्हाला जे शा राज्य शासनानं दोनशे ब्रास माफी प्रत्येक व्यक्तीला दिलेली त्यांचं मत काय आहे की आता मी पंधरा जणांचा ग्रुप केला पंधरा जणांचे मी ओळखपत्र देऊन दिले त्या दोनशे ब्रास गुन्हेले तीन हजार ब्रास होणार तीन हजार ब्रास वर्षाला काय उत्खनन होत नाही म्हणजे मला वर्षभर पुकड मिळालं परत मी तेच परमिट प देऊन मी परत घेणार पण आम्हाला तसं नको आहे आम्ही पैसे भरायला तयार शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही शासनाला पैसे भरतो आम्हाला फक्त तात्पुरतेप्रमाणे आम्हाला उदर नेमवाचं द्यावी हीच आमची मागणी आणि उद्या पंधरा तारखेला दिले त्याच्यामध्ये नाही ते ते त्यांचं नेमचं तुमचं काही नाही आमचं काही नाही नाही आम्ही प्रशासनच्या बाजूने एवढंच आम्हाला सांगायचं कारण प्रशासन आम्हाला वेळोवेळी मदत केली म्हणजे प्रशासनाने आमच्यासाठी पंधरा प्लॉट असताना त्यात आम्हाला पाच प्लॉट दिले समाजानं बारा पॉईंट बारा एकटं दिले ह्याच्यात श्रेय आमच्या तुमच्या सगळं मित्रकार बंधूंचंच आहे कारण ह्याच्यात आम्ही आंदोलनं केली उपोषणं केली त्यावेळी तुम्हीच सर्वांनी आमची बाजू मांडल्यामुळे आम्हाला आज तो न्याय मिळाला आहे ह्याच्यात आम्हाला परत दोन्ही नेत्यांचे आशीर्वाद लाभले पाक मंत्रालयापर्यंत त्यांनी प्रयत्न केलेले आम्ही स्वतःच पक प्रयत्न या अध्यक्ष एवढे वयस्कर असताना ते मुकुंद पवार आमच्या अध्यक्ष असताना पग त्यांनीसुद्धा मंत्रालयात त्याचा फॉलो करून आम्हाला ते मिळाले ह्याच्या आधी आम्हाला हातपुडीचं ह्याच्यासाठी परवानगी होती पण आम्ही बाबाराजांनी मंत्रालयात त्याचा इतका करून ब्लॅस्टिंगच्या आम्हाला स्थितीत केली लाईस्टिंगच्या परवानगी मिळवून देईल त्यामुळे आम्हाला तात्पुरती परवानगी घेतात की, की आज शक्य नाही सर म्हणजे आज तुम्ही मोबाईल पहिलं प्लेल आपल्याला ऑकीटॉकी वापर म्हणजे साधे आधी फोन होते देखें देखें, आज मोबाईलशिवाय आपण जगू शकत तसंच आज यंत्रणा वापरल्याशिवाय आम्हालासुद्धा काम करता येणार नाही त्याची मागणी चुकीची अशी म्हणत नाही आहे मागणी त्यांची समाजासाठी आहे बरोबर आहे पण तेव्हा तुम्हाला नाही मिळाल की तुम्ही मागणार का तुम्हाला तुम्ही त्यावेळी समाजाला वेटीच धरणार का तुम्ही समाजाबरोबर तुम्हाला मिळा शासनाने दिले आज त्यांना का देत नाही त्यांनासुद्धा परमिट दिलं होतं आज त्यांच्या दंडात्मक कारवाई झाली म्हणून त्यांना परमिट सोडण्यात येत नाही त्यातनं प्रशासनानं त्यांना काय सांगितलं की तुम्ही सोसायटी काढा सोसायटीत किमान पंधरा जण सभासद करून तुम्ही घ्या रजिस्टर रजि आमच्या रजिस्टर संस्था आहेत त्यांनी आमच्या आरोपाला हायकोर्टच्या याच्याप्रमाणे हे बघा हे नोंदणीपत्र महाराष्ट्र शासनाने दिलेलं हे नोंदणी पत्र चुकीचं आहे का आमचं ते म्हणतात की भोगच सोसायटी आहे दोन हजार अठरापासून हायकोर्टला आणि मिळवण्यासाठी आम्ही लढतो आहे माझे अठरा सोळा सतरा अठरापासून आम्ही लढतो आहे आणि हे लढत असताना आम्ही सगळं एकत्र काम करत होतो आता ज्या व्यक्तीचं नाव घेतात तो व्यक्तीसुद्धा आमच्याबरोबरच होता आणि आम्ही सगळे असे एकत्र लढा देत होतो आणि एकत्र लढा संघटित होऊन लढा देत होतो या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले आणि आम्हाला प्रशासनाला आम्हाला सहकार्य केलं आणि बारा पॉईंट बारा एकतो ही आमच्या समाजासाठी राखीव जागा ठेवली ती राखीव जागा ठेवल्यानंतर आमच्यामध्ये थोडेसे जे वर्चस्व वाद आहेत ते पोपवल्यामुळे त्यांना थोडंसं वाटलं की नाही समाजाला सगळंच मिळणार मग आपले श्रेयक्त जाणार त्यांनी दोन दोन प्लॉट जे आहेत आमच्यामधले ते लिलावागाडा आणि दोन प्लॉट आहेत ते प्रार पारंपरिकमध्ये ठेवा असा एक विषय झाला तर त्याच्यावर हे विषय झाल्यानंतर समाजाला थोडंसं बारा पॉईंट बारा इक्टर मिळाल्यानंतर आमदारात ठेवणं झालं समाज हा आमचा आडाणी समाज आहे जो दगडखालीचं काम करतो आत्ताशी कुठेतरी आमचा समाज सुशिक्षित व्हायला लागला आहे आत्ताशी लोकांना काळायला लागलं आहे की जी आर काय असतो आपल्यासाठी काय अधिकार आहेत थोडेफार आत्ता आमच्या युवा पिढीला कळायला लागलं आहे जे सुशिक्षित आहेत पण यापूर्वी आम्हाला काय माहिती नव्हतं पण आता ते कळायला लागल्यानंतर आम्हाला थोडंसं कळलं की आम्हाला बारा पॉईंट बारा हेक्टर भेटले हे पण आम्हाला सहा महिन्यानं भेट कळलं आणि नंतर कळल्यानंतर असं झालं की या सगळ्यामध्ये लिलावाची प्रक्रिया आमच्यामध्ये पण सुद्धा काढलेली आहे जे चार जे आम्हाला बारा पॉईंट पार बारा हेक्टर जे ठेवलं आहे त्याच्यामध्ये पण लिलाव ठेवला आहे तर तो पारंपरिक हा वडार समाजासाठी स्पेशल ठेवला होता तर तरीसुद्धा काही आ, काही कारणास्तव संगणमत न झाल्यामुळं आणि आपलं वर्चस्ववाद निर्माण व्हावं यासाठी दोन लिलावात आणि मुळात लिलाव घेण्याची जी कॅपॅसिटी असते ती पैशाची असते आणि पैसे भरून लिलाव घेण्या आमचा समाज एवढा Uh, मोठा नाही आहे हस्त करून जगणारा समाज आहे आणि त्यासाठी मग आम्ही मग परत हाय uh, हे uh, आम्ही इथं विचारलं जिल्हा क अधिकाऱ्यांना की आमच्यासाठी लिलाव का तर त्यांनी सांगितलं की तुमच्यातल्या तुमच्यातल्या एक्स वाय झेड माणसांनी सांगितलं आम्हाला की एक पारंपरिकला दोन ठेवा दो, आणि तीन आम्हाला लिलावा ठेवा दो, दोन लिलावाला ठेवा मग ते काही पारंपरिकवाले कोण पारंपरिक पद्धतीनं जाणार ते काही गरीब लोक तर लिलावामध्ये तर जाणार नाही आहेत मग आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर आम्ही सगळ्या तिन्ही संघटना एकत्र आलो आणि आमच्या ज्या संघटनेवर हे सगळं झालं ते महाराष्ट्र राज्य वडार समाज संघ आणि मुकिंद पवार यांच्या माध्यमातून आम्हाला जी हे सगळं भेटलं वारा पण वारा येतो त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला तर आम्हाला हायकोर्टामध्ये कळलं की हे जे लिलाव प्रक्रिया आहे ती तुमच्या तुमच्यामध्येच काढलेले आहे मग ते काही भांडवलदारांनी काढले मग आम्ही हायकोर्टात गेलो हायकोर्टामध्ये त्याचा स्टे घेतला त्या स्टे घेतल्यानंतर आम्ही हायकोर्टाला एकच विनंती केली की बाबा आमचा समाज तो गरीब आहे आणि पारंपरिक पद्धतीने जर तुम्ही आम्हाला देत असाल तर सगळे आमचे जे प्लॉट पारंपरिकला ठेवलेत ते सगळे ठेवा ते की ते सांगू इच्छितो की त्यांच्याकडून ही दिशाभूल होत जरी झाली होती तरी आम्ही त्यांना सांगितलं समाज दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालला आहे का नाही त्याच्यामध्ये पण तुम्हाला पुढे मी सांगतो थोडंसं थोडंसं माझं इकडं तिकडं लेंधी होईल थोडं सांगू इच्छितो की हे सगळं होत असताना आम्ही आम्ही पिटिशनर म्हणून हायकोर्टामध्ये गेलो मी <missota> स्वतः ॲडव्होकेट आहे आणि तिथला फॉलोअप पण मी घेतो पण आम्ही पिटिशनरमधून म्हणून गेलो तर आम्ही प्रशासनाला पण बोललो की मते मते सर तुमचं काय आहे तर प्रशासन म्हणले आम्ही तुमच्या पाठीशी आहे पण तुम्ही जे मतभेद असते सर म्हणलं आम्ही सगळे एकत्र आहोत आमचे मतभेद कुणाचे ज्या ज्या व्यक्तीचं आता हे सगळ्यांनी नाव घेतलं त्या व्यक्ती ते व्यक्ती स्वतः आमच्या विरोधात आहे ते म्हणून आणि आम्ही असं झालं की त्याच्यामध्ये सुरुवातीला माने सर पण होते रिस्पॉन्डंट म्हणून पण ह्यांना नंतर समाजानं सगळ्यांनी आम्ही एकत्र बसलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की माने साहेब आपण सगळे एकत्र लढलो आहे आपण सगळे एकत्र केलं आहे पण आपल्याला पारंपरिक पद्धतीनंच पाहिजे आपल्याला लिलाव पद्धतीमध्ये सहभागी व्हायचं नाही कारण आपला तो राईट आहे आपला अधिकार आहे आणि त्या अधिकारानुसार आम्ही एकत्र आलो रविमान्यांनासुद्धा रभिमान्यांनी एक ॲफिडेव्हिट सादर केलं हायकोर्टामध्ये की मी समाजाबरोबर आहे आणि रभिमानांचं ॲफिडेव्हीट मंजूर झालं त्या अनुषंगानं मग आम्ही सगळे एकत्र आलो त्याच्यानंतर आम्ही त्यांनासुद्धा बोललो की आपण एकत्र बसू आपण सगळे मिळून लढलो आहे त्यामुळे तुम्ही एकाच्या पारड्यामध्ये पन्नास टक्के आणि समाजाला पन्नास टक्के असं काही करू नका सगळा समाज सोबत घ्या आपण सगळे सोबत चालूया आहे आजच्या प्रेसमध्ये शेवटची तुमची भूमिका काय परकी भूमिका आमची येते की एकंदरीत जे कालची प्रेस नोट बघता त्यांची त्यांनी एक दोन तीन शब्द बोलले समाज माझ्या दारात येतो समाज मला विचारतो की आम्ही काय करू तर कुठलाही समाज त्यांच्या दारात जात नाही आहे हा तो सगळा दिसतो आहे हा समाज आहे चार जण म्हणजे समाज नसतो दहा जण म्हणजे समाज नसतो शंभर दोनशे पाचशे माणसं जी एकत्रित असतात त्याला समाज म्हणलं जातं आणि त्या समाजा त्या समाजाच्या विविध संघटना एकत्र असलं म्हणजे समाज आहे एक, एक दोन लोक म्हणजे समाज नाही आम्हाला हे म्हणायचं आहे दुसरी गोष्ट अशी की प्रशासनाला आम्हाला बारा पॉईंट बारा हेक्टर दिलेलं आहे कारण प्रशासनाचे पण आम्ही आभार त्याबद्दल मानतो आणि प्रशासनाच्या विरोधात आम्ही नाही प्रशासनाच्या बरोबर आहे आणि हा आमचा तिन्ही संघटना म्हणजे आमचा समाज आहे